अहो मॅडम तुम्ही याल प्राचीला बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते आणि तू आता वयात आलीस जे ना आई वी आते। आई आज आपल्या प्राचीन बायला पाहुणे मंडळी येणार आहे लहान बाई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं ऐकलंच ना बाबा काय म्हणाले